चार जून नंतर संजय राऊतांचं थोबाड फुटलेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसेल.
चार जून नंतर संजय राऊतांचं थोबाड फुटलेलं आपल्याला पाहायला मिळेल. दरेकर राऊतांवर का संतापले, पाहुयात सविस्तर. नमस्कार, आपण पाहतोय Press Marathi. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चार जून नंतर राऊतांचं थोबाड फुटलेलं आपल्याला पाहायला मिळेल. योगी आदित्यनाथ आणि नरेंद्र मोदी यांची देशाच्या भविष्यासाठी खूप गरज आहे. संजय राऊतांनी आपल्या पक्षाची आणि आपल्या घराची काळजी त्यांनी घ्यावी. हा देश आणि आमचा पक्ष मोदीजींच्या नेतृत्वाखाली चालेल. संजय राऊत भ्रमिष्ट झालेत म्हणून अशा प्रकारचे काही कारणे शोधून चर्चेचा विषय बनण्याचा प्रयत्न करत आहेत, नौटंकी करत आहेत, असे ते म्हणाले. पाहुयात.
चार जून नंतर संजय राऊतांचं थोबाड फुटलेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसेल, कारण योगी आदित्यनाथ यांनी देशाची गरज मोदी आहेत, देशाच्या भविष्यासाठी मोदींची गरज आहे हे जाहीर सभांमधून अनेकदा ठणकावून सांगितलंय. त्याच्यामुळे मोदी योगी असं चित्र उभं करू नका. संजय राऊत आपल्या पक्षाची, आपल्या घराची काळजी त्या ठिकाणी करा. हा देश, आमचा पक्ष मोदींच्या नेतृत्वाखाली चालेल हे सर्वश्रुत आहे. संजय राऊत भ्रमिष्ट झालेत म्हणून अशा प्रकारचे शोधून शोधून काही काढून प्रसिद्धीत राहण्याचा आणि नौटंकी करण्याचा प्रयत्न करतायत. सामन्याच्या दाव्याला आम्ही काडी मात्र किंमत देत नाही. खरं म्हणजे गडकरींच्या संदर्भातलं वक्तव्य म्हणजे संजय राऊतांचा मूर्खपणाचा कळस आहे, कारण प्रचारात राज्यभर व्यस्त असताना सुद्धा त्या ठिकाणी देवेंद्रजींनी आणखी विजय भक्कम व्हावा यासाठी काय योगदान दिले नागपूरवासियांना त्या ठिकाणी माहीत आहे. संजय राऊतांचं दुटप्पी बोलणं आहे. अगोदर बोलायचं विरोधात रसद पुरवली, नंतर बोलायचं प्रचारात उतरले. संजय राऊत नेमकं टीका करताना सुद्धा काय नेमकं हे निश्चित करून घ्या.
या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.